Hinjewadi IT park परिसरात सोमवारी म्हणजेच 1 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी एक हृदयद्रावक अपघात घडला आहे. या अपघातात दोन चिमुकल्यांचा जागीच मृत्यू झाला असून 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. पंचरत्न चौकात कंपनीची कर्मचारी वाहतूक बस पदचाऱ्यांना धडक दिल्याने ही दुर्घटना घडली. सायंकाळी साधारण 6 वाजण्याच्या सुमारास पंचरत्न चौकातून नागरिक नेहमीप्रमाणे पायी जात होते. त्याचवेळी IT हबमधील एका कंपनीची कर्मचारी वाहतूक बस भरधाव वेगाने चौकात शिरली आणि अचानक चालकाचा ताबा सुटला. वेगावरील नियंत्रण सुटल्याने बस थेट पदचाऱ्यांवर आदळली. या भीषण धडकेत 8 वर्षांची अर्चना देव प्रसाद आणि तिचा 8 वर्षांचा भाऊ सूरज देवा प्रसाद यांचा जागीच मृत्यू झाला. या दोन्ही चिमुकल्यांचा मृत्यू हा परिसरातील नागरिकांसाठी मोठा धक्का ठरला आहे. या अपघातात प्रिया देवा प्रसाद वय 16, विमल ओझरकर वय 40 आणि एक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींना तातडीने जवळील रुग्णालयात हलविण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच हिंजवडी पोलीस व वरिष्ठ अधिकारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली होती. वाकड वाहतूक शाखा आणि हिंजवडी वाहतूक विभागाचे कर्मचारी मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचले आणि वाहतूक सुरळीत करण्याचे काम सुरू केले. या घटनेनंतर नागरिकांनी वाहतूक व्यवस्थेतील त्रुटींवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. बस चालकाच्या बेपर्वाईमुळे दोन निरागस जीव गमवावे लागले ही अतिशय दुःखद बाब आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. पिंपरी चिंचवडमधील घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच My PCMC follow आणि सबस्क्राईब करा.